मे, जून, जुलै या 3 महिन्यात क्रीडा घडामोडी चालू करायचं. याच्यात एकदम भारी भारी प्रश्न आहे. दिव्या देशमुख बुद्धिबळ वर्ल्ड कप विजेती. दिव्या देशमुख बुद्धिबळ वर्ल्ड कप विजेती ही आपल्या महाराष्ट्राची आहे. दिव्या देशमुख. कोणाला हरवलं? कोनेरू हम्पी, आपल्या देशाच्या याला. दोघी फायनल मध्ये होते. तिने अंतिम फेरीत भारताच्याच कोनेरू हम्पीवर टायब्रेक मध्ये मात केली. बुद्धिबळ विजेती झाली. हा, ही स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय महिला. ही स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय महिला आहे. ही स्पर्धा विश्वनाथन आनंदने पहिल्यांदा जिंकली होती आणि दुसऱ्यांदा या लेडीजने जिंकली बुद्धिबळ world cup. Wimbledon open tennis स्पर्धा 2025. विम्बल्डन टेनिस स्पर्धा 2025 विजेता जॅनिक सिन्नर, इटली. पहिले भी तोच आहे ना? ऑस्ट्रेलियन ओपन कोण जिंकला होता? हा, अभी तो हे भी तोच जिंकलाय. विम्बल्डन ओपन टेनिस स्पर्धा 2025 जॅनिक सिन्नर, इटली. कार्लोस अल्काराज याला हरवलं त्याने. हा जॅनिक सिन्नर आहे ना, त्या डोपिंग टेस्ट मध्ये सापडला. ते खातात ते नशेले द्रव्य, आता बंदी आली त्याच्यावर 3 वर्ष. स्टॅमिना टिकतो ना त्याच्यानं, थकत नाही. आता 3 वर्षाची बंदी आहे. महिला एकेरी विजेती इगा स्वेटेक. महिलेमध्ये इगा स्विएटेक, पोलंडची. पोलंड कोणत्या देशाची? पोलंड.
झालं. पुढच्या ओळीवर एक ओळ सोडून. जागतिक कसोटी चॅम्पियनशिप 2025. जागतिक कसोटी चॅम्पियनशिप 2025. जसा वर्ल्ड कप पाहिले ना आपण, तसा टेस्ट मॅचचा वर्ल्ड कप या वर्षातून एक वेळा एक मॅच फायनल मध्ये. आपण पहिली फायनल हारले होते न्यूझीलंड विरुद्ध, दुसऱ्यांदा हारले ऑस्ट्रेलिया विरुद्ध. आता आपण नाहीच आहे फायनल. साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियामध्ये झाली. विजेता संघ दक्षिण आफ्रिका. विजेता संघ दक्षिण आफ्रिका. विजेता संघ दक्षिण आफ्रिका. ICC hall of fame मध्ये धोनीचा समावेश. धोनी म्हणजे महेंद्रसिंग धोनी. ICC hall of fame मध्ये धोनीचा समावेश, महेंद्रसिंग धोनी. 11वा भारतीय येतो. कितवा? 11वा. इंडियन प्रीमियर लीग 2025 म्हणजेच IPL 2025, 18वी स्पर्धा. कितवी? 18वी. सुरुवात 2007 पासून झाली. 18वी स्पर्धा. विजेता 8 पासून का? 2008 पासून. 7 पासून वर्ल्ड कप आहे. 2008 पासून IPL सुरू झाली. विजेता रॉयल चॅलेंजर बेंगलोर, विराट कोहली. उपविजेता पंजाब किंग्स. चला, एवढं भरपूर झालं याच्यात. पुढची स्पर्धा आहे फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा 2025. ऑस्ट्रेलियन झाली आपली, विम्बल्डन झाली, तिसरी आहे फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा 2025. विजेता कार्लोस अल्काराज, स्पेन. विजेता आहे कार्लोस अल्काराज. तुमच्यासाठी महत्वाचा प्रश्न आहे हा. कार्लोस अल्काराज, स्पेन. लिहिला.
लिहिलं का? महिलांमध्ये कोको गॉफ, कोको गॉफ अमेरिका, अमेरिकेची खेळाडू आहे. तिने फ्रेंच ओपन स्पर्धा जिंकली आहे. ड्युरँड कप ही स्पर्धा फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. ड्युरांड कप ही स्पर्धा फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. महिला T20 world cup 2026. महिला T20 world cup 2026, 12 संघ सहभागी. ठिकाण इंग्लंड. ठिकाण इंग्लंड. हे बाकीचे काही कामाचे राहत नाही एवढे, तर लिहायचा काही फायदा नाही. Doha Diamond League, Doha Diamond League. आता हे डायमंड लीग आपल्यासाठी का बरं महत्वाची? कारण की ही स्पर्धा आहे भालाफेक पटू, भालाफेक या खेळाशी संबंधित आहे आणि भालाफेकमध्ये आपला खेळाडू आहे कोण? नीरज चोप्रा.
2027चा फिफा महिला फुटबॉल वर्ल्ड कप, 2027चा फिफा महिला फुटबॉल वर्ल्ड कप ब्राझील. क्रीडामध्ये काही जास्त आपलं हे नाही आहे. ओके, क्रीडा आपलं कंप्लीट.